हिरवाचं कॉम्बिनेशन आलेलं आहे, हिरव्या कलरचं ब्लाऊज आहे, लाल कलरची साडी आहे, फक्त पाचशे रुपयाला आहे. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या त्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी काही किचन वगैरे किंवा रेसिपी वगैरे काही शेअर करत नाही आहे. आज तुमच्यासाठी मोठी अशी खुश खबर आहे. आता तर आपण पावसाळा सुरू झाला आहे तर मान्सून सेल, तर बऱ्याचदा विचारत होते साड्या आणल्या आहे का, तर आता ना सेल लावलेला आहे मस्त मान्सून सेल. तर तुम्हाला छान मस्त डेली यूजच्या साड्या खूप छान किमतीमध्ये आणि खूप छान पोत आहे साड्यांचा. आणि चला व्हिडिओ वेळ न घालवता साड्यांकडे वळूया, साड्या बघूया. तर ज्या साड्या आपण साड्या बघूया आणि मान्सून सेल आहे, नक्की संधीचा फायदा करून घ्या. मागच्या वेळेस पण सेल लावला होता ना, बऱ्याच त्यांनी ऑर्डर केलेल्या होत्या आणि काही ताईंना भेटल्या नाही, त्यामुळे पटकन ऑर्डर करा. तर माझा कॉल लागला नाही तर मला स्क्रीनवरती जो नंबर दिसेल ना त्यावरती तुम्ही मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा, कारण कॉल कधी मी उचलत नाही कारण कामामध्ये असतात त्यामुळे, आणि कधी माझं व्हिडिओ एडिटिंग वगैरे चालू असतं. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, मी नक्की बघेल. आणि पटकन चला साड्यांची ऑर्डर तुम्ही पटकन व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढा, तर तुम्हाला फोटो वगैरे मला पाठवायला नाही जमणार कारण एवढ्या साड्यांचे फोटो काढायचे. तर तुम्हाला जी साडी आवडेल ना तिचा आहे ना फोटो काढायचा, स्क्रीनशॉट काढायचा आणि मला व्हॉट्सअपवरती सांगायचा. तर तुम्हाला प्राईस वगैरे मी सगळे काही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण वळूया. तर ही साडी आहे पेपर सिल्क साडी. तर पूर्ण काही ओपन करून दाखवणार नाही आता, कारण फिनिशिंग वगैरे बिघडते साड्यांची आणि ह्या साडीची ना व्यवस्थित नंतर अशा प्रकारे घडीही घालता येत नाही. तर ही बघा पेपर सिल्क साडी आहे आणि ह्या साडीची प्राइस आहे फक्त चारशे पन्नास रुपये. तर तुम्हाला छान मस्त कमी किमतीमध्ये पेपर सिल्क साडी भेटते छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी घालण्यासाठी आणि एकदम छान आहे. मी पण घेतलेली याच्यामधली साडी तुम्ही बघितली असेल. तर यामध्ये कलर पण खूप छान मस्त आहे. हे बघा आहे कलर, ब्राऊन कलर आहे, हा ग्रे कलर आहे, खूप छान छान आणि मस्त कलर आहे. आणि यामध्ये ना हे दुसरं पॅटर्न आहे, यावरती खडी वर्क आलेली आहे. तुम्हाला ही दाखवते, पेपर सिल्क पॅ पेपर सिल्क मधलंच आहे हे, पण यावरती ना हे बघा खडी वर्क आणि याची काठाची डिझाईन वेगळी. तर याची प्राइस आहे फक्त पाचशे रुपये. तर पाचशे रुपयामध्ये तुम्हाला खूप छान मस्त साडी भेटते आणि फ्री शिपिंग आहे. आणि तुम्ही इथे आले तरीही तुम्हाला साडी भेटेल. घरी ज्या ताई सिन्नरमधून बघताय व्हिडिओ, तर माझं घर इथे सिन्नरमध्ये आहे, मग मला व्हॉट्सअपवर तुम्ही माझा ॲड्रेस वगैरे विचारू शकता. आणि हे बघा यामध्ये पण खूप छान मस्त मस्त कलर आहे. तर हे बघा, तर हा ग्रे कलर, आणि जो कलर आवडतोय ना त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मला व्हॉट्सअपवरती सेंड करा. तर पेपर सिल्क साडीमध्ये हे बघा, हा कलर ही खूप छान मस्त आहे ना, खूप सुंदर दिसतो कलर. आणि यामध्ये खूप स-, सगळे काही कलर आहे. हे बघा, खूप मस्त कलर आहे. एवढे सर सगळ्या काही आपल्या पेपर सिल्क साड्या. तर पेपर सिल्क साड्याची तर ह्या काठाच्या साड्यांची प्राईस आहे चारशे पन्नास रुपये आणि या काठांच्या साड्यांची प्राईस आहे पाचशे रुपये फक्त. आणि आपल्याला डेली यूजसाठी साडी, तर आता पावसाळ्यामध्ये आपले कपडे धुतले तर वाळतील नाही, भरपूर सारे कपडे लागतात आणि म्हणून तुमच्यासाठी मान्सून सेल लावलेला आहे. तर ही साडी तर चारशे रुपयाला आणि याचं कापड वगैरे खूप छान मस्त आहे. हे बघा, डेली यूजसाठी खूप छान साडी आहे ही. आणि यामधली साडी पण मी एक ना यूज करायला म्हणजे वापरायला काढली होती, तर मस्त आहे. आणि हे खडी वगैरे पण निघणार नाही, एकदम पॅक आहे ही खडी. ही बघा, बघू शकता तुम्ही, खडी पण खूप छान मस्त आहे आणि म्हणजे ही निघ-, न निघणारी आहे, कितीही वापरा. आणि याचा पोत पण खूप छान आहे, एकदम हलकी फुलकी. तर आपण ना जास्त जड साड्या, अ, घरामध्ये घालून काम वगैरे करू शकत नाही, एकदम आता हलकी फुलकी साडी लागते आणि गरमही खूप होतं. तर तुम्ही बघू शकता, हे बघा साडीचा पोत, साडीचा कलर, यामध्ये पण तुम्हाला कलर भेटून जाईल. आणि एकदम अशी पातळ सुताची साडी आहे. आणि याचा ब्लाऊज पीस पण बघू शकता तुम्ही, किती छान मस्त आहे ना. तर याची प्राइस आहे फक्त चारशे रुपये. बघा, यामध्ये सगळ्यांचा आवडता कलर लाल कलर, लाल आणि सफेद कलरमध्ये डिझाईन केलेली आहे, मस्त कलर आहे हा. तर तो एक ऑरेंज कलर, हा लाल कलर, हे पण एक आहे ना त्यामधलंच कलर आहे, म्हणजे त्या साडीमधलंच पॅटर्न आहे, फक्त डिझाईन वगैरे वेगळी आलेली आहे. तर ही पानांची डिझाईन आलेली आहे आणि पानांच्या डिझाईनची साडी घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि याचा पण प-, पोत पण खूप छान एकदम मऊसूद आहे, पातळ पोताची साडी आहे. कारण मला बऱ्याचदा विचारतात की पातळ पोताची साडी आहे का, तर एकदम पातळ सुताची साडी आहे ही. आणि याचे काठ पण खूप छान मस्त आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त काठ आहे. तर यांची पण प्राइस चारशे रुपये आणि फ्री शिपिंग. एकदम छान, अ, कमी किमतीमध्ये तुम्हाला साड्या भेटत आहे. तर ह्या संधीचा नक्कीच तुम्ही फायदा करा, कारण ह्या साडीची प्राइस जास्त होती, तर तुम्हाला कमी करून सांगते मी सगळ्या काही साड्यांच्या प्राइस. तर याची सा-, याची प्राइस चारशे रुपये.
आणि एक ही साडी आहे डिझायनर ब्लाऊजवाली आणि याचा ह्या साडीचं कापड खूप छान आहे, एकदम कितीही वापरा की ही तुम्ही कंटाळशाल, फेकून आपल्याला अशीच टाकावं लागेल, कंटाळून कंटाळून थकशाल तरी ही साडी तुम्ही वापरशाल, अशी साडीचा पोत आहे एकदम मस्त. तर यामध्ये पण तुम्हाला कलर दाखवेल. तर हा आपला पो-, पोपटी कलर आहे, एकदम फेंट कलर आहे पोपटी. आणि यावरती डिझायनर ब्लाऊज जे मी घातलेला आहे ना, म्हणजे ही साडी वेगळी आहे पण असं येईल बाईला. तर ही हे बघा बघू शकतात अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता घातल्यानंतर किती छान दिसते. आणि ती पण पूर्णपणे अशी प्लेन म्हणजे थोडीशी वर्क लायनिंग आहे मध्ये माझ्या, म्हणजे ही साडी दिसते ना अंगावर घातलेली याच प्रकारची, फक्त तिचा पोत थोडासा जाडसर आहे. आणि साडीचं ब्लाऊज बघू शकतात. तर याची प्राइस आहे ना पहिले सातशे पन्नास रुपये होती, तर आता आहे फक्त सहाशे रुपये. सहाशे रुपयामध्ये तुम्हाला खूप छान मस्त डिझायनर ब्लाऊजची साडी भेटते. तर कलर पण खूप छान आहे बघा, घातल्यानंतर किती सुंदर दिसेल ना, खूप छान मस्त आहे. आणि जी पहिले तुम्हाला दाखवली ना त्यामध्ये हा वाईन कलर आहे, जांभळा कलर. मला तर जांभळा कलर खूप आवडतो, त्याच्यामुळे मी ही पण जांभळी साडी घेतली होती. हे बघा जांभळा कलर आहे हा, मेहंदी कलर, चारशे रुपये. स्क्रीनशॉट काढू शकतात ज्या साडीचा कलर आवडला तिचा. आणि जी पाण्याची दाखवली ना तुम्हाला मी साडी, त्यामध्ये ही कॉफी कलर, कॉफी कलर आहे हा. तर ज्या पानांची हिरव्या कलरची साडी दाखवली त्यामध्ये कॉफी कलर आहे. आणि हा मरून कलर, पानांच्याच साडीमध्ये कलर आहे हा मरून कलर. आणि एकदम असा फ्रेश, काही ताईंना फ्रेश कलर आवडतात तर हा फ्रेश कलर आहे. हे बघा आकाशी कलर आहे, आकाशी म्हणजे चिंतामणी टाईप आहे थोडासा, खूप छान दिसतो हा घातल्यानंतर. आणि जी तुम्हाला साडी दाखवली ना मी तर डिझायनर ब्लाऊजवाली, त्यामध्ये हा एक कलर आहे. या साडीची प्राइस सहाशे रुपये. डिझायनर ब्लाऊजची आता फॅशन पण आहे आणि खूप छान दिसते घातल्यानंतर, कारण आता जास्त भरलेल्या साड्या कोणी घालत नाही, प्लेन साड्या आणि डिझायनर ब्लाऊजवाली साडी मस्त आहे ना. आणि हा एक कलर आहे, त्यामध्ये डिझायनर ब्लाऊजमध्येच कलर आहे हा. हे बघा अशा प्रकारची साडी आहे ती. तर फेंट जांभळा कलर एकदम फेंटवाला आहे, त्यावरती डार्क ब्लाऊज आलेले हे बघा खूप छान दिसेल घातल्यानंतर, बघू शकतात तुम्ही असं. यावरती हे डिझायनर ब्लाऊज, फेंट साडी आणि डार्क ब्लाऊज, किती छान मस्त कॉम्बिनेशन आहे ना, खूप मस्त आहे. साडीची प्राइस फक्त सहाशे रुपये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
हे बघा, आणखी हा एक कलर आहे, त्यामध्येच स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. हे बघा, कॉफी कलरचा ब्लाऊज आहे आणि फेंट ऑरेंज, एकदम फेंट ऑरेंज कलरची साडी आहे, त्यामध्येच कलर आहे. म्हणजे यामध्ये डिझायनर ब्लाऊजमध्ये ना तुम्हाला चार ते पाच कलर भेटून जातील. आणि आता आपण पुढच्या साड्यांकडे वळूया. आणि ही एक आहे, याचं कॉम्बिनेशन खूप छान मस्त आहे. हे तुम्हाला फक्त पाचशे रुपयाला भेटून जाईल आता. हे बघा, हळदीसाठी किती छान आहे ना साडी. काठ बघा किती छान डिझायनर असे मस्त काठ आहे आणि पूर्णपणे प्लेन आहे. जी मी काश्मीरला साडी घातली होती ना त्यामधलीच आहे, फक्त माझ्या माझ्या साडीला काठ नव्हते, ह्या साडीला काठ आहे. आणि हे मध्ये सगळं काही टिकली वर्क आहे आणि टिकली वर्क टोचणारं नाही किंवा निघणारं नाही आहे. म्हणजे मी पण वापरते ना ती लाल साडी, त्यामध्ये पण अशी टिकली वर्क आहे, भरपूर वापरली तरी पण ती निघालं वगैरे काहीच नाही. आणि याचं कॉम्बिनेशन आहे ना खूप छान आहे, म्हणजे ना डिझायनर ब्लाऊजवाला आहे. हे बघा, रेड कलरचं ब्लाऊज आहे, विच म्हणजे आंबा कलरची साडी आणि लाल कलरचं ब्लाऊज किती छान दिसेल घातल्यानंतर. आणि ब्लाऊज पण आहे ना असं डिझायनर आहे. हे बघा, बाईला ही डिझाईन येईल आणि मागच्या गळ्याला हे येईल किंवा पुढच्या गळ्याला. हे बघा, बघू शकतात किती छान आहे. आणि याची प्राइस फक्त पाचशे रुपये आहे. मला माहिती बऱ्याच त्यांना ही साडी आवडणार आहे, ज्या त्या व्हॉट्सअपवर पहिले मेसेज करेल त्यांना भेटून जाईल. आणि त्यामध्ये पण कलर आहे अजून, तुम्हाला ते पण कलर दाखवते मी. आता ही साडी काही ओपन करत नाही. लाल कलर आणि लालला हिरवाचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. हिरव्या कलरचं ब्लाऊज आहे, लाल कलरची साडी आहे, फक्त पाचशे रुपयाला आहे. तर मान्सून सेल एकदम छान ऑफर आहे, नक्की साईज फायद्याचं काय म्हणते संधीचं सोनं करा तुम्ही. मस्त साडी भेटते अशा लग्न कार्यासाठी किंवा हळदीसाठी खूप छान आहे, कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. आणि हे बघा ब्रासो पॅटर्न, ब्रास ब्रासो साडी. ह्या साडीची प्राइस आहे ना नऊशे रुपये, बघू शकता तुम्ही, नऊशे रुपये लावलेली होती मी. आता सेलमध्ये तुम्हाला ही साडी फक्त आहे ना साडेसातशे रुपयाला भेटून जाईल. तर एकदम छान आहे आणि याचा पोत कापड वगैरे खूप छान आहे. मम्मी पण वापरते यामध्ये साडी, मम्मीला दिली होती मी. तर ही साडी फक्त साडेसातशे रुपयाला तुम्हाला भेटते फ्री शिपिंगमध्ये. आणि साडीचा पोत वगैरे खूप छान आहे. आता ती पूर्णपणे घडी आहे, त्यामुळे तुम्हाला आता खोलून काही दाखवत नाही. यामध्ये पण कलर आहे, तुम्ही बघू शकता कलर पण. तो ना चॉकलेटी कलर आहे आणि हा थोडासा अमसुली कलर आहे. कलरमध्ये चेंज आहे, हा थोडासा मरून कलर टाईप आहे आणि हा अमसुली कलर आहे.
आणि जी तुम्हाला मी लाल कलर आणि आंबा कलरची दाखवली ना त्या, तर जी तुम्हाला लाल साडी दाखवली ना त्यामधला हिरवा कलर आहे हा. हिरव्या कलरला कॉम्बिनेशन आले आहे असं पिवळ्या कलरचं ब्लाऊजचं, ते पण डिझायनर आहे. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवलेली मी. आणि ही बांधणी साडी बघितली असेल बऱ्याच ताईंनी, तर याचीही आता क-, प्राइस कमी झालेली आहे. तर याची प्राइस आहे फक्त साडेसहाशे रुपयामध्ये तुम्हाला मस्त बांधणी साडी भेटते आणि खूप छान आहे, नवीन पॅटर्न आहे. पण आता घरी असल्यामुळे तुम्हाला काही ओपन करून दाखवत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आणि ज्या त्यांना घ्यायची ना त्यांना मी व्हॉट्सअपवर तो व्हिडिओ पाठवेल खरेदी केल्यानंतर. हे बघा, आणि यामध्ये दोनच कलर आहे, एक वाईन कलर आहे, हे बघा वाईन कलर आहे आणि एक गुलाबी कलर आहे. आणि हे बघू शकतात तुम्ही बांधणी पॅटर्न. डेली यूजसाठी कापड खूप छान मस्त एकदम सॉफ्ट कापड आहे आणि याची प्राइस फक्त साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला बांधणी साडी भेटते. यामध्ये कलर आहे ना लाल आणि पिवळाच कलरमध्ये आहे बांधणी आणि यामध्ये फक्त डिझाईन वेगळी प्रत्येक साडीवरती. तर एक साडी हे बघा, हा दुसरा पॅटर्न म्हणजे लाल आणि पिवळाच कलर, फक्त डिझाईन वगैरे वेगळी येईल. यामध्ये तीन चार कलर आहे आणि भरपूर कलरच्या डिझाईन पण आहे, म्हणजे वेगवेगळी डिझाईन आहे. ही बघा, तर यामध्ये कोहरीची डिझाईन आहे, तर यामध्ये पानाची डिझाईन आहे आणि किती म्हणजे चार पाच पॅटर्न आहे बांधणीच्यामध्ये. आणि हे बघा अशी फुलांची आहे मस्त, खूप छान बांधणी पॅटर्न खूप छान दिसतं आणि बऱ्याच त्यांना आवडतंही. आणि आणि ही एक डेलीसाठी बिना काठांची साडी बऱ्याच मावशींना घ्यायची असते, आजींना घ्यायची असते बिना काठांची साडी, कारण माझी पण आजी ना बिना काठाची साडी घरामध्ये वापरण्यासाठी घालते. तर ह्या साडीची प्राइस आहे फक्त तीनशे रुपये. यामध्ये ना नेव्ही ब्ल्यू कलर आणि हा ब्लॅक कलर शिल्लक आहे. ब्लॅक कलरच्या दोन साड्या आहे, निळ्या कलरच्या एक साडी आहे. आणि आता श्रावण महिना येईल, तर श्रावण महिना लागल्यावर आपण देवाच्या पूजेसाठी श्रावण महिन्यामध्ये व्हाईट कलरची साडी घेतो. तर हे बघा, ही तुम्हाला फक्त चारशे रुपयामध्ये भेटून जाईल व्हाईट कलरची कॉटनची साडी. आणि कॉटनचं म्हणजे कप कापड वगैरे खूप छान आहे आणि धुतल्यानंतर पूर्ण भरून निघेल. हे बघा, बघू शकता. आणि त्यामध्ये ना काळी कलरचा काही समावेश नाही, हा ग्रे कलर आहे. तर पूर्णपणे पणे सफेद साडी घालायची नसते, थोडंफार कलर डिझाईन वगैरे लागतेच, सफेद पूर्णपणे प्लेन साडी नसते घालायची पूजेसाठी पण. तर असे गोल्डन कलरचे काठ आहे, यामध्ये अशी ना ग्रे कलरची डिझाईन आहे आणि बघू शकतास तुम्ही साडीचा, तर कॉटनची साडी आहे. तर आता श्रावण महिना येईलच, तर त्यामुळे तुम्ही पूजेसाठी वापरू शकतात किंवा आपण व्हाईट साडी घेतो. तर हे बघा, यामध्ये आकाशी कलरची डिझाईन आहे, यामध्ये पण चार कलर चार पॅटर्न आहे. हा पोपटी कलर आहे, हिरवा टाईप असा थोडासा, चार कलर आहे व्हाईटमध्ये वेगवेगळे. हे बघा, आणि ब्लाऊज पीस वगैरे सगळं काही त्यामध्ये येईल. कॉटनची साडी म्हटलं की ओपन करून दाखवता येत नाही, कारण त्याची परत जशी घडी आहे तशी घालता येत नाही ना, त्यामुळे. आणि भरपूर काही साड्या आहेत. हे बघा, तुम्ही होतं होतं यामध्ये पण भरपूर कलर आहे. हा पण कलर बघा किती छान दिसतोय ना. तर याची प्राइस पाचशे रुपये आहे. यामध्ये पण तुम्हाला पहिले साड्या दाखवल्यास मी. तर एवढ्या सगळ्या काही साड्या आहे. तर मान्सून सेल आहे, संधीचं नक्की तुम्ही सोनं करा. तर चला, मला व्हॉट्सअपवरती ना मेसेज करा, मी तुमचं व्हॉट्सअपचा मेसेज लगेच बघितला नाही तर मला वेळ भेटेल तेव्हा बघते मी. आणि कॉल करण्यापेक्षा जास्त करून मला मेसेजेस करा, कारण कॉल कधी उचलता म्हणजे उचलला जात नाही. माझा फोनचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे कॉल पण कधी कधी लागत नाही माझा, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपलाच मला मेसेज करा. आणि चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. आणि आपण रक्षाबंधनला पण आहे ना खूप छान मस्त साड्या घेऊन येणार आहे. तर म्हणजे रक्षाबंधनचे पंधरा वीस दिवसच आणेल, ते पण येतील व्हिडिओ. आणि यामधून कोणती साडी आवडली, कोणतं पॅटर्न आवडलं, कोणतं पॅटर्न घेऊन येऊ तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.